दहिवडी पोलीस ठाण्याची रोडरोमिओ आणि बेशिस्त वाहन चालकांविरोधात धडक कारवाई. दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांची रोडरोमिओ विरोधात दबंग कारवाई करत दहिवडी शहरामध्ये ST stand परिसर, दहिवडी कॉलेज, महात्मा गांधी विद्यालय परिसर, परशुराम शिंदे कन्या विद्यालय परिसर अशा वेगवेगळ्या ठिकाणी टीम तयार करून रोडरोमिओ विरोधात कारवाई करण्यात आली. समिर शेख पोलीस अधीक्षक सातारा व अश्विनी शेडगे उपविभागीय अधिकारी वडूज यांच्या सूचनानुसार महिला पथदर्शी प्रकल्प अंतर्गत तसेच दहिवडी पोलीस स्टेशनच्या पोलीस दिदी व पोलीस काका अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. दहिवडी परिसरामध्ये फिरणाऱ्या रोड रोमिओ व कॉलेजमधील तरुण तरुणींनी बेशिस्त वाहन चालक, विनापरवाना वाहन चालवणारे इसम, वाहन चालवणारे अल्पवयीन मुले चालवताना सापडल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असून याबाबत पालकांनी सतर्क राहावे.
जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समिर शेख सर यांच्या संकल्पनेतून साकार झालेला महिला पथदर्शी प्रकल्प तसेच पोलीस स्टेशन स्तरावर आयोजित करण्यात येत असलेला पोलीस काका दिदी प्रकल्प या अनुषंगाने आज रोजी दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील रोड रोमिओ तसेच अल्पवयीन वाहन चालक तसेच वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणारे सर्व वाहन चालक यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम तसेच मोटर वाहन अधिनियम याद्वारे कारवाई करण्यात आलेली आहे. आज हा उपक्रम दहिवडी पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी आणि अंमलदार यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेला होता. या अनुषंगाने आज रोजी आम्ही संपूर्ण शाळा कॉलेज परिसरामध्ये विनाकारण फिरणारे तसेच ज्या आमच्याकडे विद्यार्थिनींना छेडखानीच्या ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या या अनुषंगाने ही मोहीम राबवण्यात आलेली होती. मी सर्व अल्पवयीन विद्यार्थी तसेच अशा प्रकारची वर्तणूक करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे आवाहन करू इच्छितो की कोणीही अल्पवयीन वाहन चालक जर वाहन चालवताना मिळून आल्यास आता त्याच्या पालकांना याबाबत दंडाची शिक्षा होणार आहे. त्यामुळे सर्व पालकांनी देखील आपल्या मुलांना वाहन चालवायला देऊ नये. तसेच वाहन चालवताना सर्वांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं. तसेच अल्पवयीन विद्यार्थिनींना छळल्यामुळे किंवा त्यांना त्रास दिल्यामुळे पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. याकरता आज रोजी ही जनजागृती करण्यात आली होती. या सर्व विद्यार्थ्यांना आज रोजी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. धन्यवाद.